नमस्कार. जटाकटाह संभ्रम प्रवाह पावितस्थले किशोरचंद्रशेखरे प्रतिक्षणम मतिर्मम अशी ज्याची प्रार्थना केली जाते त्या शिवाला नमस्कार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्म्यानं सृजाम्यहम असं श्रीकृष्णानं गीतेत अर्जुनाला म्हणजेच मानवतेला सांगितलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्राला 750 वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वर हा महाविष्णूंचा अवतार पाहावयास मिळाला आणि 350 वर्षांपूर्वी छत्रपती शिवराय हा शिवाचा अवतार झाला असं आपण मानतो. त्या शिवदेवतेचा वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे महाशिवरात्र. आ उत्तम श्वासम संस्कृतम संस्कृतम विना नैव संस्कृतिः अशीच प्रतिज्ञा मनात बाळगून ज्यांनी 1940 साली वयाच्या 10व्या वर्षी गायत्री मंत्रानं मिळालेल्या संस्कारानं संस्कृतच्या अभ्यासाला प्रारंभ केला ते संस्कृत पंडित, चिरतरुण पत्रकार आणि MIT Vishwashanti गुरुकुलाचे आचार्य पंडित वसंतराव गाडगीळ. पंडितजी नमो नमः.
नमो नमः.
शिवरात्र म्हणजे नेमकं काय?
शिव शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये शिव आणि हे भद्र हे दोन शब्द कल्याणकारक आहेत. जे जे कल्याणकारक मंगल आहे त्याला शिवशब्दाने आणि भद्र शब्दाने आणि स्वस्ती शब्दाने जाणलं जातं. शिवम भवतु, भद्रम भवतु, स्वस्ती भवतु हे आपण एखाद्याची कल्याणाची, मंगल्याची, सदैव हितैषी अशी प्रार्थना करतो. त्याकरता शिव हा पवित्र शब्द, शंकर महादेव या अर्थी तो शिवशब्द मंगलकारक, कल्याणकारक, पावित्र्यकारकच आहे.
महाशिवरात्र म्हणजे नेमकं काय?
महा आणि शिवरात्र हे जे दोन शब्द आहेत त्यातलं महान म्हणजे मोठा, महती म्हणजे मोठी, अशा प्रकारची जी शिवरात्र आहे. मग महाशिवरात्रामध्ये मोठे आणि छोटे असे कसे प्रकार? प्रत्येक महिन्याला अमावास्या येते. आपल्याला माहीत आहे प्रतिपदा ते पौर्णिमा, प्रतिपदा ते अमावास्या असे शुक्ल पक्ष आणि दोन पक्ष असतात. त्यातला कृष्ण पक्षाचा अमावास्येचा आदला दिवस म्हणजे चतुर्दशी, ही दर महिन्याला येणारी तिथी, तिला म्हणतात शिवरात्र. म्हणजे कल्याणकारक, मंगलकारक अशी रात्र ती शिवरात्र. अशी प्रत्येक महिन्याला एक शिवरात्र म्हणून चैत्र ते फाल्गुनापर्यंत 12 महिन्यामध्ये 12 शिवरात्री येतात. दर 2.5 वर्षांनी म्हणजे 30 महिन्यांनी एक अधिक महिना येतो, ज्याला पुरुषोत्तम मास असं म्हटलं जातं. ती जर शिवरात्र धरली तर मग त्या वर्षी मात्र शिवरात्री 12च्या ऐवजी एक अधिक 13 शिवरात्री येणार. या शिवरात्रींचे सुद्धा निज, पक्ष, मास, योग आणि महा असे 5 प्रकार आहेत. रोजचा दिवस आपण पवित्र ती रात्र मानली की ती निज शिवरात्र. पक्षातून एकदा जी येते महिन्यातून ती पक्ष शिवरात्र. योगी लोक जी मानतात ती योग शिवरात्र. आणि जी वर्षातून मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकरा असं भगवंतांनी गीतेत सांगितलंय, त्या वसंत ऋतूच्या आधी हा जो शिशिर ऋतू आहे, माघ फाल्गुन शिशिर ऋतू, त्यातली शिवरात्र ही या सगळ्या 12 शिवरात्रीमध्ये सर्वश्रेष्ठ उपासनेकरता मानलेली आहे. कारण वसंताचं स्वागत करणारा हा जो शिशिर ऋतू आहे, त्यावेळी झाडाला, वृक्षांना, सृष्टीला जी पालवी फुटते त्या पालवीने आम्रपल्लव घेऊन, बिल्वदल घेऊन ज्याची पूजा केली आहे तो शिव, ती ही शिवरात्र महाशिवरात्र म्हणून तिचं महत्त्व आहे. हा आपला महाशिवरात्रीचा वर्षातला शिवोपासकांचा सर्वात मोठा सण सर्वत्र जगभर पाळला जाणारा येतोय.
तुम्ही उपासना म्हटलात तर महाशिवरात्रीचं उपासनेचं महत्त्व काय आहे?
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा लवावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे, जय जय रघुवीर समर्थ अशी आपण प्रार्थना करतो. या प्रार्थनेतच आपण मागितलंय की सदा आपल्याला धर्माचरणाने वागायचे, उपासना करायचे. उपासना याचा अर्थ प्रार्थना, तपस्या करणं. मन जिथं आपण चिंतन करतो, आचार रोज आपल्या व्यवहार जे आपण करतो ते सगळे, आणि विचार, मनन, चिंतन, आचार आणि त्याचा उच्चार अशी 3 प्रकारची संस्कृतीची अंग आहेत. त्यातली उपासना म्हणजे मन निश्चिंत करून, डोळे मिटून, जे उघड्या डोळ्याला दिसत नाही तो परमेश्वर अंतःकरणात असल्यामुळे ज्या डोळ्याने पाहता येतो त्या अंतश्चक्षूकडून त्याचं ध्यान करणं ही उपासना आहे. ते ध्यान प्रकट पूजा रूपाने प्रकट करणं ही पूजा अर्चा आपण म्हणतो. तेव्हा चिंतन, प्रत्यक्ष आचार आणि त्याचा उच्चार सर्वांना सांगणं, आधी केले मग सांगितले. आधी चिंतन करा, प्रत्यक्ष आचार करा आणि मग जगाला सांगा. हे सगळं आपलं मंगलकारक, शिवकारक, पावित्र्यकारक ज्या दिवशी सर्वश्रेष्ठ जगामध्ये मानलं गेलं ती महाशिवरात्र. उपासनेनं म्हणजे उत्कृष्ट चिंतनाने, आचरणाने आणि उच्चारणाने साजरी करणं ही महाशिवरात्रीची उपासना आहे. त्याकरता ओम नमः शिवाय ओम हा शिवोपासनेचा मंत्र निदान आपल्याला 6 6 6 सेकंद ओंकार घाई गर्दीत नाही म्हणायचं, माळ ओढत ओम नमः शिवाय ओम असा 12 ते 15 सेकंद आपण एक एक जर म्हटला तर 108 माळा ओढून जे आपण संख्या मोजतो ना त्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहे. अशी ज्याची उपासना, मनन, चिंतन, प्रार्थना आणि प्रत्यक्ष पूजन आणि मग त्याचं हवन करणं हे उपासनेचे, त्या उपासनेला दृढ चालवावं असं संदेश सांगणारा महाशिवरात्र. एक शिव म्हणजे मंगल, पवित्र, अतिशय आनंददायक, प्रसन्न करून टाकणारं आणि ज्याला घाबरावं अनिष्ट वागणाऱ्यांनी, पापी लोकांनी, दानवानी, राक्षसांनी, तो रुद्र.